आज मी इथे तोंडळ्याची भाजी केलेली आहे. ही भाजी तुम्ही जर केली एकदा तर जो तोंडळ्या खात नाही तो सुद्धा खायला लागेल. आणि ही भाजी फक्त कांदे टाकून बनवलेली आहे, पण चमचमीत अशी भाजी लागते. आमच्या घरी वेल आहे तोंडळीचा, त्यात वेलाची तोंडळ्या तोडल्या आहेत आणि खूप छान अशी भाजी झालेली आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, ही वेल आहे, काही तोंडळ्या पिकल्या आणि काही आम्ही अशा कच्च्या कच्च्या तोडून घेतलेल्या आहेत. तर एवढ्या साऱ्या तोंडळ्या तोडून घेतल्या, त्यापैकी अर्ध्याची मी भाजी करणार आहे. तर स्वच्छ धुवून घेतल्या आणि गोल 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 कापून घेतल्या आहेत. आणि त्यात सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली, दोन माप तेल घातलेलं आहे. फार कमी तेल घालायचं नाही आहे, कारण की या भाजीला थोडं तेल असलं तर भाजी छान चमचमीत अशी लागते. तर कांदा तापलेला आहे. आता आपल्याला अद्रक, लसूण किंवा जिरं मोहरीसुद्धा घालायची नाही आहे, फक्त कांदा घालायचा आहे. कांदे मी सहा घेतले आहे मीडियम साईजचे, त्याला चॉपरमध्ये चॉप करून घेतले आणि असे घालून घेतले आहेत. याला छान होऊ द्यायचे. आणि सोबतच आता हे सहाही कांदे घातले, त्यानंतर यात मी सोबतच तोंडळ्या घालून घेते. तर बघा, इथे तोंडळ्या अशा गोल गोल कापून घेतल्या. एक दोन अशा थोड्याशा लाल होत्या पण कडक होत्या म्हणून मी घातलेल्या आहे. एकदम नरम आणि लाल लाल असेल तर त्या घालू नका, कारण की आंबट टेस्ट येते. तर या तोंडळ्या मी अशा कापून घेतल्या स्वच्छ धुवून आणि त्या तोंडळ्यासोबतच कांद्यासोबतच घालायच्या आपल्याला. आता आपल्याला यात काहीच घालायचं नाही आहे, फक्त साधं तिखट, मीठ आणि हळदच घालायची आहे. पण तरीही भाजी खूप छान आणि चमचमीत अशी लागते. सॉरी, इथे माझा आवाज बसलेला आहे, तब्येत खराब असल्यामुळे, त्यामुळे माझ्या आवाजात थोडासा फरक जाणवतो आहे, तर सॉरी त्याबद्दल. आता मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे इथे. पूर्ण मीठ एका वेळेनं आत्ताच घालायचं आहे, नंतर आपल्याला मीठ घालायचं नाही. मीठ घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकून छान व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तर दुसऱ्यांदा मी ओपन करते पाच दहा मिनिटानंतर त्याला परत फिरून घेते. इथे थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहे. आपल्याला पूर्ण कांदे आणि तोंडळ्या शिजेपर्यंत झाकूनच शिजवायचं आहे. अधामधात फिरवायचं, थोडंसं उघडायचं, फिरवायचं आणि परत झाकायचं. असं करून आपल्याला असा रंग येतपर्यंत आपल्याला ही तोंडळ्याची भाजी शिजून घ्यायची आहे. बघा, थोडंसं जर कांदे खालती लागले तर काही घाबरायचं कारण नाही, त्याची टेस्ट पण खूप छान येते. तर अशा तोंडळ्या आणि कांदे शिजतपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचे आहे. आता यात टाकायचे सुक्या मसाल्यांमध्ये एक चमचा मी तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे, बस. आणि दोन मिनटं याला उघडंच म्हणजे झाकून न झाकता आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर आता याला छान मस्त मिक्स करून शिजू देते. दोन मिनटं शिजू द्यायचं आहे, कारण की ऑलरेडी भाजी आपली शिजली आहे. फक्त तिखट आणि हळदीतला जो कच्चा फ्लेवर आहे तो निघाय निघण्यासाठी दोन मिनटं याला आपल्याला शिजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, पूर्ण भाजी मीडियम फ्लेमवरच शिजवायची आपल्याला. फास्ट गॅस करू नका, नाहीतर भाजी करपेल.
तर आता इथे दोन मिनटं मी व्यवस्थित शिजवून घेतलं आहे. त्यानंतर कोथिंबीर घातलेलं आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण याला सर्व करू शकता. मी सोबत सोबत घेतलेला आहे इथे फणसाच्या बियांचा ठेचा, तो पण फार अप्रतिम असा लागतो. त्याची रेसिपीसुद्धा मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, नक्की बघा. आणि आजची रेसिपी जर कशी वाटली ते पण मला कळवा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.